बातमी शिरूरच्या राजकारणात आढळराव पाटलांनी समोरासमोर चर्चेला यावं तुमची पंधरा वर्षातली कामं आणि आमची पाच वर्षातली कामं लोकांना देत खासदार अमोल दिले। शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आढळराव पाटलांनी आता जोरदार तयारी केल्याचं पाहायला याच दरम्यान मतदारसंघाला खासदार हवा अभिनेता नको अशी टीका देखील आढळरावांनी केली होती त्यालाच कोल्हेंनी प्रत्युत्तर दिलंय त्याचा अर्थ असा नाही की आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला तिकीट मिळणार नाही म्हणून गप्प बसवण्यासाठी हे पद दिलं अजिबात असा कोणीही समज करून घेऊ नये मी दोन हजार चोवीसला निवडणुकीत उभा राहणार महायुतीचाच उमेदवार राहणार याबद्दल तीळ मात्र शंका नाही माझ्या शंभर टक्के त्यांना शुभेच्छा आहेत कारण लोकशाही आहे कोणीतरी लढणार त्यामुळे कोणीतरी जिंकणार कोणीतरी हरणार सर्वसामान्य जनता ठरवेल समोरासमोर चर्चेला या खुलं आव्हान आहे पंधरा वर्षातली कामगिरी आणि पाच वर्षातली कामगिरी फक्त अभिनेता अभिनेता म्हणायचं जर असेल तर छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज प्रत्येक मराठी माणसाच्या काळजात पोचवण्यासाठी खारीचा वाटा उचलत असताना मतदारसंघामध्ये केलेली जी कामं लेखाजोखा समोरासमोर करूया ना